नमस्कार मंडळी, आता व्हिडिओत बघून तुम्हाला समजलंच असेल की कसला मस्त भन्नाट बेत झाला होता आमचा. आणि हे व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे, माझ्या किचनमध्ये नवीन पाहुणी आली होती. आता ते पाहुणी कोणती तुम्हाला पुढं चालून मी सांगणारच आहे. मस्त कुरमुऱ्यांचे आपण लाडू बनवलेले आहेत, अजिबात तामझाम न करता. मला वाटलंसुद्धा नव्हतं की ही रेसिपी इतकी लवकरात लवकर बनेल आणि जास्त तामझाम न करता ही रेसिपी मी बनवून तयार केलेली आहे. बघू शकताय आता ती पाहुणी म्हणजे ही कढई आहे माझी आणि ते माझ्या मैत्रिणीने मला घेऊन दिलं होतं. तर बघू शकताय मस्त अशी कढई मी जाड तळाची घेतलेली आहे, 4 लेयरची म्हणून ते निघालेली आहे नवीन. तर तेच मी इथं लोकल मार्केटमध्ये घेतलेली आहे. आता इथं बघू शकताय तुम्ही, मी मस्त कुरमुरे घेतलेले आहेत, लाह्या घेतलेल्या आहेत. आता हे जो डबा किंवा हे जे वाटी दिसते मोठी, त्याच्याने 3 वाट्या इतकं मुरमुरे घेतलेले आहेत किंवा लाह्या घेतलेल्या आहेत आणि 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता इथं मी शेंगदाणे अर्धी वाटी भाजून घेतलेले आहेत. आता वरची साल काढून घेणार आहे फक्त मी त्याची, आणि एकातनं 2 भाग होत असले हातांना तर तेवढंच करायचं आहे आपल्याला. आता इथं कढई मी गरम करायला ठेवलेली आहे.
कढई मस्त गरम झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता इथं मी जे लाह्या घेतलेल्या आहेत किंवा मुरमुरे घेतलेले आहेत ते आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून काढायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये मीडियम गॅस करून आपल्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी ही टिप्स या ठिकाणी फॉलो करायची आहे आपल्याला. बघू शकताय मी सतत हलवत आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. सतत चेक करत राहायचं आहे की मुरमुरे आपले थंड झाल्याच्या नंतर एक मुरमुरा काढायचा, थंड करून घ्यायचा, हाताने दाबून बघायचा आणि कुरकुरीतपणा किंवा असं पटकन फुटतो का बघायचं आहे. बघू शकताय फुटत नाही अजून. तर 5 ते 6 मिनटं मी भाजून घेतलं होतं इथं. तर आत्ता कुठं तो मुरमुरा फुटत आहे. तर बघू शकताय 5 ते 6 मिनटं भाजून झाल्याच्या नंतर आता आपल्याला याला एका भांड्यात काढून देणार आहोत दुसऱ्या. आणि आता परत कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता मी घरचं तूप होतं माझं, 1 चमचा घालून घेतलेला आहे. एकच चमचा तूप घालायचा आहे आपल्याला, घट्टसर होतं माझं म्हणून मी 1 चमचा घातलेला आहे. तर आता इथं बघू शकताय गूळ सगळा मी याच्यामध्ये ओतून देत आहे. आता गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. जशी आपण चिक्की बनवतो आणि जसं चिक्कीला आपण गूळ ठेवतो तसाच आपल्याला इथं गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे किंवा चिक्कीला जसा बनवतो आपण गूळ तशाच पद्धतीचा बनवून घ्यायचा आहे. हे सुद्धा प्रोसेस एक 5 ते 7 मिनिटाचीच आहे. जास्त तामझाम करायची गरज नाही या रेसिपीमध्ये, पटकन बनते. मी पहिल्यांदाच ट्राय केला होता पण खूप छान झाली होती लाडू. तर तुमचेसुद्धा लाडू अशाच पद्धतीने बनवा, खूपच भारी होतात. आणि विश्वाससुद्धा माझाच विश्वास बसत नाही या व्हिडिओमध्ये की इतकी भन्नाट ही रेसिपी झाली होती आणि झटपट होणारी आहे. आता सतत हलवत राहायचं आहे. आणि आता पाण्यामध्ये प्लेटीत एका पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये हे थोडेसे 2-3 थेंब सोडून द्यायचे आहेत आणि कडक लागलं पाहिजे, असं कुडकुड मोडली पाहिजे चिक्की आपली. तर बघू शकताय अशा पद्धतीचा मी पाक बनवून घेतलेला आहे. तर थंड झाल्याच्या नंतर कडकड करत होतं ते, बघू शकताय. आता हे परफेक्ट झालं आहे असं समजायचं, किंवा पाण्यात जे थेंब सोडलेले आहेत ते टंग टंग असे वाजले पाहिजे प्लेटीमध्ये. आणि आता या स्टेजला मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे, एक पाव चमचापेक्षाही कमीच आहे तो, आणि बडीशोप घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहे. सोप घेणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तर चालेल. आता इथं मी शेंगदाणे आणि हा मुरमुरा सगळाच घालून घेतलेला आहे. फटाफट असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करायला सुद्धा वेळ लागत नाही, फटाफट होतं. तर बघू शकताय इथं व्हिडिओ न स्किप करता मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव झालेला आहे. आणि आता आपण ही एकजीव झाल्याच्या नंतर फटाफट करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्याच्या नंतर मग आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. तर जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही आपल्याला. आता इथे एकजीव झालेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढई खाली काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. तर आता इथं बघू शकताय पाण्यात हात बुडवायचा किंवा ओला करायचा थंड पाण्यानं हात, आणि जेवढं लाडू वळायचे तेवढे घ्यायचे आणि असे गोल गोल करून एका प्लेटीत फटाफट ठेवायचा आहे. आता फटाफट करून घ्यायचे आहेत, न व्हिडिओ स्किप करता. हे सुद्धा मी व्हिडिओ थोडासा फास्ट करून दाखवलेला आहे. शेवटच्या लाडूपर्यंत सुद्धा मस्त वळता आलेला आहे लाडू आणि भाजत सुद्धा नाही हाताला, फक्त हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे दरवेळेस आणि मग हे लाडू वळून घ्यायचं आहे. तर अप्रतिम लाडू झाले होते, चव तर खूप छान झाली होती. तर गेल्या काळात ही रेसिपी मस्त बनवायची माझी आजी, सतत ही रेसिपी बनवायची. तेव्हा फक्त बघितलेली होती, बनवली कधी नव्हती. तर बघू शकता शेवटचा लाडूसुद्धा मस्त असा वळून झालेला आहे, अजिबात तामझाम झाला नाही किंवा चटके बसले नाहीत मला. व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण नवनवीन अशा पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू परत एका रेसिपीसोबत. धन्यवाद.